33वी जयंती आज साजरी होते. ज्यांनी समाजाचा उद्धार केला, ज्यांच्या कुलगुरू उद्धारली गेली, अशा बाबासाहेबांची जयंती, काय शुभेच्छा द्याल?
बाबासाहेबांची जयंती म्हणजे आमचा उत्साह असतो. मी ज्या ज्या वेळेस सोलापुरात असतो त्या त्यावेळेस इथं बरोबर 9 ते 9:15च्या दरम्यान इथं येऊन बाबासाहेबांच्या चरणी आमच्या श्रद्धा अर्पण करत असतो आणि मग पुढे कामाला सुरुवात करतो. बाबासाहेब म्हणजे आमच्या देशाचा सामाजिक समतेचा पाया रचणारे हे थोर नेते होते. जसं अमेरिकेमध्ये अब्राहम लिंकन आहे, तसे आमचे देशाचे बाबासाहेब हे महान नेतृत्व देणारे घटनेचे शिल्पकार आहेत आणि त्याप्रमाणे भारतीय घटना आणि राज्य चालावं अशा प्रकारची भूमिका या देशाची. काही लोकांनी घटना बदलण्याचं काम
मला कळत नाही का कधी बँगलोरात घेते ती याला गाडी.
ती ते घेणारे प्राण आहे ते शेवटपर्यंत आम्ही बाबासाहेबांच्या विचारासाठी लढत. त्यांचं तसंच असतं. सामाजिक समतेचा विचार सगळ्या
साहेब, एक आणखी एक महत्वाची घटना पुरावा लागतो, समोर येत आहे, कसा वाटतो आजचा दिवस?
मला कळत नाही का कधी बँगलोरात घेते ती याला गाडी.
मला वाटतं आज हे क्रांतिकारी अशा प्रकारचा दिवस आहे आमच्या पक्षाच्या दृष्टीनं. शरदरावजी, विजयसिंग मोहिते पाटील आणि काँग्रेस पक्ष एकत्रित येऊन त्या ठिकाणी सहयोग देतात, हे अतिशय महत्त्वाचे आहे.
बारामती आणि सोलापूरवर चमत्कार दिसेल.
जरूर दिसेल.
साहेबांची 133वी जयंती आज साजरी होतीये, काय शुभेच्छा द्याल?
आज 14 एप्रिल 136वी जयंती आपण बाबासाहेबांची साजरी करत आहोत. त्याबद्दल प्रथमतः आपल्या सगळ्यांना मानाचा जय भीम आणि शुभेच्छा देते. पण मला असं वाटतं ही चळवळ जी आहे ती आता संविधान वाचवण्याची चळवळ आहे जी सुरू झाली आहे.
मला कळत नाही का कधी बँगलोरात घेते ती याला गाडी.
कारण का संविधान बदलण्याचे काही भाषणं आज जे सत्ताधारी आहेत त्यांच्याकडून होत आहेत आणि जर ही वेळ आपल्या देशावर आली तर आपण सगळ्यांनी एकत्र होऊन संविधान वाचवण्याची जी चळवळ सुरू केली पाहिजे. जो संघर्ष आहे, मला असं वाटतं ही खरी परीक्षा आहे. आपण 14 एप्रिल 6 डिसेंबरला असतोच नेहमी, आपण अभिवादन करतो, पण ही खरी परीक्षा आहे आणि ही खरी ती वेळ आहे. आणि बाबासाहेब आत्ता आपली परीक्षा घेत आहेत आणि की कितपत आपण रस्त्यावर उतरून सगळे एकत्रित होऊन जे संविधान विरोधी आहेत त्यांच्या विरोधात होऊन आपण संविधान आणि लोकशाही वाचवण्याची वेळ आहे.
मला कळत नाही का कधी बँगलोरात घेते ती याला गाडी.
काँग्रेस महत्वाचे सामाजिक समतेच्या दृष्टीनं काँग्रेसनं काय?
तुम्ही आमच्या 5 गॅरंटीज महिलांबाबतीत असतील की शेतकऱ्यांबाबतीत असतील, युवकांबाबतीत असतील, कामगारांबाबतीत असतील, अतिशय चांगल्या आहेत आणि नवीन आहे. महिलांना आम्ही 1 लाख रुपये, शेतकऱ्यांना MSPचा विषय असेल, GST रद्द करण्याचा विषय असेल, अनेक असे विषय आम्ही आमच्या मॅनिफेस्टोत आम्ही तळागाळात पोचवत आहोत. आणि एकंदरीत आज तुम्ही बघता की शेतकऱ्यांचा विषय सोलापुरात इतका तीव्र झाला आहे आणि सर्वात त्रस्त घटक जर ह्या BJPच्या सरकारमध्ये कोणी असेल तर तो आपला अन्नदाता शेतकरी आहे. आज GSTचा मार आहे, त्याच्यावर पीक विमा मिळाला नाही, कांद्याची निर्यात बंद आहे, मार्केट यार्डामध्ये कांदा सडत पडला आहे, दुधाला दर नाही आहेत आणि पाणी नाही आहे, पाण्याची एवढी तीव्र टंचाई आहे.
मला कळत नाही का कधी बँगलोर घेते ती येडा गाडी.
हे सगळं असताना एकंदरीत आपल्याला जो रोष आहे तो दिसून येतोय आणि ते सोडवण्याचं जे जे काही पद्धती आहेत ते आम्ही सगळे आमच्या मॅनिफेस्टोमध्ये आणतो. खूप वर्षानंतर आज एकत्र आले, आज तुम्हाला अकलूजमध्ये दिसून येईल. मला असं वाटतं लोकांनी आता ठरवलंय, म्हणजे त्यांचे खासदार आमदार होते BJP, तरी ते आता राष्ट्रवादी, शरद पवार साहेबांचा गट, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट आणि काँग्रेस, आम्ही सगळे आडम मास्टरजी, आप असेल, सगळे एकत्रित लोकशाही वाचवण्यासाठी आलोय.
मला कळत नाही का कधी बँगलोर घेते ती येडा गाडी.
आता ही निवडणूक राहिली नाहीये, ही चळवळ आहे जी लोकांनी ताब्यात घेतली.
2003ला ज्यावेळेस सोबत होता त्यावेळेस मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री हे सोलापूर जिल्ह्यातले होते. मागच्या काही कालावधीमध्ये मंत्रिपद देखील सोलापूरला मिळालेलं नाही. आता पुन्हा एकत्र
ही शोकांतिका आहे, सोलापूरची शोकांतिका आहे की मंत्रीपद नाही, साधे त्यांचे आमदारांनी जे उमेदवार शिफारिश केली त्यांना पण तिकीट मिळालं नाही. ह्याच्यावरून कळतं की त्यांच्यात काही ताळमेळ.
पुन्हा मंत्रिमंडळात दिसतील सोलापूरचे लोक आता
तर बघूया, लोकांवर अवलंबून आहे लोक कसं करतील. पण लोकांचा, जसं मी म्हणाली, हे फक्त निवडणुकीपुरती किंवा वोटपुरती नाही आहे, पण लोकशाही वाचवण्यासाठी ही चळवळ निर्माण झाली आहे, ती लोकांमधून दिसून.
मला कळत नाही का कधी बँगलोर घेते ती येडा गाडी.
Katar sir, Katar sir, Katar sir.